यशाचा काही फॉर्म्युला असतो की यशासाठी आपल्याला कंपल्सरी कोणातरी मोठ्या घरात जन्म घ्यायला लागतो, ज्याची आईबापांची खूप मोठी पुण्याई आहे किंवा त्यांचं खूप मोठं कर्तृत्व आहे आणि आता आपल्याला ते यश ऑटोमॅटिकली आपल्यापर्यंत येणार, दुसरी पिढी आहे आपण, तिसरी पिढी आहे आणि आपल्याला ते पुढे घेऊन जायचे. का हो आपण सुपर टॅलेंटेड लागतो की Sachin Tendulkar born talented, Amitabh Bachchan born talented, काय स्ट्रगलच नाही, डायरेक्ट सुपरस्टार. अमिताभ बच्चनचं नव्हतं झालं तसं, पण सचिन तेंडुलकर असं आहे का? का आपल्याला वाटतं की हे असं नसेल तर आपल्याला यशच नाही मिळणार? आपल्या आजूबाजूला अशी खूप लोकं आहेत की जे लोकं असे सुपर टॅलेंटेड नाही आहेत किंवा जे लोकं अशा कुटुंबात जन्माला नाही आले तरीसुद्धा आज यशस्वी आहेत ते लोकं. ते लोकं आपल्या मेहनतीनं, परिश्रमानं यशस्वी आहेत, त्याच्यामध्ये नशिबाचा कुठलाही भाग नाही आणि ते लोकं एक विशिष्ट सिस्टीम फॉलो करतात, एक विशिष्ट पद्धत फॉलो करतात, फॉर्म्युला नाही, सिस्टीम. आणि ही सिस्टीम परिश्रमपूर्वक राबवतात म्हणून ते लोकं यशस्वी आहेत. तरी कुठली सिस्टीम आहे? तर ही सिस्टीम आहे, तीन मुद्द्यांनी बनते ही सिस्टीम. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे तो म्हणजे क्लॅरिटी, स्पष्टपणा. आपल्याला आपल्या विचारांमध्ये स्पष्टता हवी, आपल्याला जे ध्येय गाठायचे त्याच्यामध्ये स्पष्टता हवी, यश मिळवायचे त्याच्यात स्पष्टता हवी. आपण म्हणतो की मला यश मिळवायचंय, खूप पैसा मिळवायचा आहे, मला प्रचंड यशस्वी व्हायचंय, प्रगती करायची आहे, भरपूर प्रगती करायची आहे. म्हणजे काय करायचंय, नेमकं काय करायचंय? रॉबिन शर्मा म्हणतो की क्लॅरिटी प्रिसीड्स सक्सेस. यश कधी येतं? तर जेव्हा स्पष्टपणा असतो. तर स्पष्टपणा म्हणजे काय? तर यश जे आपल्याला मिळवायचंय त्याच्यामध्ये हे भरपूर, खूप प्रचंड प्रमाणात, ते जे प्रमाणात म्हणतो आपण ते प्रमाण ठरलेलं असलं पाहिजे, त्याचे पॅरामीटर्स आपल्याला माहिती पाहिजेत. आपण यश मिळवायचं म्हणजे नेमकं कुठं पोचायचंय? राजकीय क्षेत्रातली व्यक्ती असेल आणि त्याला यश मिळवायचंय तर त्याच्यासाठी यशाचं सर्वोच्च परिमाण म्हणजे देशाचा पंतप्रधान बनायचे. सिनेमा इंडस्ट्रीत गेलो, ॲज अन ॲक्टर मला अमिताभ बच्चनसारखं यश मिळवायचं, सुपरस्टार व्हायचे. ॲज अ डिरेक्टर मी म्हणू शकतो राजकुमार हिरानी व्हायचे. प्रत्येकाच्या चॉईसचा भाग असतो. कुणाला अनुराग कश्यपसारखं यश पाहिजे असतं, कुणाला दीपिकासारखं यश पाहिजे असतं, कुणाला माधुरी दीक्षितसारखं यश पाहिजे असतं. खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण त्या त्या गोष्टीमध्ये आपलं यशाचं परिमाण काय आहे, आपण कुठं पोचायचंय. मला रिलायन्स इंडस्ट्रीजसारखी इंडस्ट्री सुरू करायची, तर रिलायन्स इंडस्ट्री सुरू नाही करतायत, इंडस्ट्री सुरू करून रिलायन्स इंडस्ट्री बनते.
लक्षात येतंय ना? त्याच पद्धतीनं मला 100 कोटीची कंपनी उभी करायची आहे, तर उभी करताना आपण झिरोपासून होते आणि बनते इव्हेंच्युअली 100 कोटी. मला वर्षामध्ये 1000 लोकांना रोजगार द्यायचा आहे. इतकी क्लॅरिटी पाहिजे यशाची. 100 कोटी असेल, 1 कोटी असेल, 10 कोटी असेल किंवा रिलायन्स इंडस्ट्रीज असेल, तेवढी क्लॅरिटी पाहिजे. आपण जॉब करायचा, आपल्याला जॉबच करायचा आहे, व्यवसाय नाही करायचा आहे, तर इन्फोसिसचा CEO व्हायचा आहे, ही अम्बिशन असू शकते, हे यशाचं आपलं व्याख्या असू शकते. तर ती पण स्पष्टपणा पाहिजे त्याच्यामध्ये, त्या लेवलचा स्पष्टपणा पाहिजे की नेमकं कुठं पोचायचंय, नेमकं यश म्हणजे काय आहे आपल्यासाठी. खूप प्रचंड भरपूर हे यश नाही, नेमकं काय, नेमकं काय अचीव्ह केलं म्हणजे यश आहे. त्याच्या पुढं स्काय is the limit, पण ॲटलिस्ट पहिला टप्पा तो पाहिजे. म्हणजे तिथं बघून आपण सुरुवात केलेली असली पाहिजे, त्याच्या पुढं कुठेही पोचू आपण. तर आणि ते एखाद्याच्या बाबतीत हे फ्लूकनी होऊ शकतं, एखाद्याच्या बाबतीत नशिबाचा भाग असतो की तो गेला आणि झालं. पण हे प्रत्येकाला नसतं, प्रत्येकाच्या नशिबात या गोष्टी नसतात, प्रत्येकासाठी हे नसतं. जेव्हा सरसकट सगळ्यांना आपल्याला यशस्वी व्हायचंय तेव्हा प्रचंड मेहनतीनं ही सिस्टीम जर आपण जेव्हा फॉलो करतो तेव्हाच ते यश मिळतं. म्हणून आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. आपण नसू कदाचित नशीबवान तेवढं, आपल्याकडे नसेल तेवढं बॅकिंग, आपल्याकडे नसेल पैसा, पण म्हणून आपण यशस्वी नाही व्हायचं असं आपलं ते यशस्वी होण्याची संधी कोणीच नाकारू शकणार नाही आपली. मग त्याच्यासाठी आपल्याला ही सिस्टीम फॉलो करायची. त्यामुळं क्लॅरिटी हवी की नेमकं काय करायचंय, कुठं पोचायचंय, मग नेमकं काय करायचंय, किती वेळात करायचंय, 5 वर्षात पोचायचंय, 5 वर्षात हे मला अचीव करायचंय, 5 वर्षात करायचं ही चांगली गोष्ट आहे. पण मग 5 वर्षाचे महिने किती? 60 महिने. Very good. 60 महिन्यामध्ये टोटल 260 आठवडे आहेत. मग आपल्याला प्रत्येक आठवड्यात काय करायचं हे माहिती येतं. इतकी क्लॅरिटी, इतक्या डिटेलपर्यंत जायचं. मग आता कसं करायचंय मला अचीव हे? चौकट करतो ना आपण. ही सिस्टीम म्हणजे काय, चौकट म्हणतो आपण. चौकटीमध्ये वरची बाजू ठरली की कुठं पोचायचंय, क्लॅरिटी, कुठं पोचायचंय, किती दिवसात पोचायचंय, कसं पोचायचंय आणि मग काय करायचंय, पूर्ण चौकट ठरली. ही सिस्टीमची चौकट बसवून घ्यायची. एकदा क्लॅरिटी आली की कुठं पोचायचंय, काय अचीव्ह करायचंय, की मग कधी किती दिवसात, एक टू the minute point की आठवडे, या आठवड्याचं टार्गेट काय आहे, पुढच्या आठवड्याचं टार्गेट काय आहे, असे 260 आठवड्याचं टार्गेट माहिती असतं आपल्याला. ती क्लॅरिटी आली पाहिजे. मग कसं करायचं हे सगळं, कसं करायचं असेल तर त्याचा रिसर्च करायला पाहिजे, त्याचा अभ्यास करायला पाहिजे, यशस्वी व्यक्तींचा अभ्यास करायला पाहिजे, त्या क्षेत्रात जे लोक सुपरस्टार आहेत त्यांचा अभ्यास करायला पाहिजे. मुकेश अंबानी आपल्या क्षेत्रातला सुपरस्टार आहे, वेरॅज रतन टाटा आपल्या क्षेत्रातले सुपरस्टार आहे, पण एक वेगळी इमेज घेऊन आहेत. नारायण मूर्तींची इमेज वेगळी आहे, आनंद महिंद्रांची इमेज वेगळी आहे. तर ह्या प्रत्येकाचा आपलं जे रोल मॉडेल आहे त्याचा अभ्यास करायला पाहिजे. ते कशा पद्धतीनं मोठे झाले, कुणाला इलॉन मस्क व्हायचे, तो कसा मोठा झाला, त्यानं काय केलं, वॉरन बफेंनी काय केलं, यांचा अभ्यास केला. त्याच्यानंतर आपली सिस्टीम ठरवून घेतली, कारण प्रत्येकासाठी एकच सिस्टीम वर्क करत नाही. प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या, प्रत्येकाच्या स्ट्रेंथ्स वेगळ्या, वीकनेसेस वेगळे. त्याच्यामुळं आपली सिस्टीम ठरवून घ्यायची. मग झाली चौकट पूर्ण की काय करायचंय, कधी करायचंय, कसं करायचंय आणि मी त्यासाठी काय करणार आहे. माझी सिस्टीम पूर्ण झाली. किती वेळात करायचंय, माझी सिस्टीम पूर्ण झाली. माझ्यापुरती क्लॅरिटीची हा टप्पा पूर्ण झाला. आता मला पुढच्या टप्प्यात जायचंय. ही क्लॅरिटी तर आली सगळ्याची, हे मिळवायचंय तर त्याला मला शिस्त पाहिजे, कारण हे ऑटोमॅटेड झालं पाहिजे. गोष्टी ऑटोमॅटेड होण्यासाठी शिस्त हवी. म्हणजे मी चितळेंच्या प्लांटमध्ये गेलो होतो. त्या प्लांटमध्ये बाकरवडी बनण्यासाठी जी काय मशीन्स आहेत ते मशीनमध्ये अगदी ते पीठ मळण्यापासून ते त्या बाकरवडीचा मसाला आतला तयार करून त्याचे रोलर्स करून आतमध्ये तो मसाला व्यवस्थित फिल होतो, मग ते कटिंग होतं त्याचं परफेक्ट त्या वड्या, मग त्या वड्या तळल्या जातात, त्या विशिष्ट टेम्परेचरलाच तळल्या जातात, तेल तेवढंच लागतं, तेवढ्याच वेळासाठी तळल्या जातात आणि मग त्यातनं बाहेर काढून ते ड्रायरवर ठेवलं जातं. ड्रायरचं ते स्पिंडल असतं, ते तेवढाच वेळ फिरतं, तेवढाच वेळ त्या सुकण्यासाठी अशा कन्व्हेअरवरनं फिरतात, मग त्या तेवढ्याच वेळात जातात, तेवढ्याच वजनाच्या बाकरवडी वड्या तेवढ्याच आकाराच्या पिशवीत ऑटोमॅटिकली पडतात, ती पिशवी सील होते आणि पॅकिंगसाठी तयार होते. इतकं ऑटोमेशन आहे, म्हणून ती बाकरवडी चांगली आहे, कारण प्रत्येक वेळी तेवढीच गोष्ट तेवढ्याच प्रमाणात तेवढ्याच वेळात त्या बाकरवडीमध्ये जात असते. प्रत्येक प्रोसेस ऑटोमॅटिक आहे. हे ऑटोमेशन आपल्याला आपल्या आयुष्यात आणण्यासाठी शिस्तीची गरज असते, कारण आपल्याला तेवढ्याच वाजता उठायचं आहे, तेवढाच वेळ व्यायामाला द्यायचा आहे, तेवढाच वेळ फॅमिलीसाठी द्यायचा आहे, तेवढीच झोप घ्यायची आहे, तेवढंच जेवण जेवायचं आहे, तेवढाच वेळ आपल्याला नवीन स्किल शिकण्यासाठी घालवायचा आहे, तेवढाच वेळ आपल्याला आपल्या व्यवसायासाठी, आपल्या नोकरीसाठी द्यायचा आहे, कुणाला भेटायचं आहे तर तेवढाच वेळ असं सगळ्या गोष्टीची ती शिस्त लागलेली असली, ऑटोमॅटिकली आपण त्या गोष्टी करतो. ॲटॉमिक हॅबिट्स, मागं पण या पुस्तकाविषयी सांगितलेलं आहे, याची लिंक खाली देतोय मी. ॲटॉमिक हॅबिट्स हे पुस्तक वाचून घ्या, खरोखर या पुस्तकाने आयुष्य बदलेल. ॲटॉमिक हॅबिट्स. तर हे ऑटोमिक हॅबिट्सनी काय होतं तर शिस्त लागते, पूर्ण आपल्या सगळ्या सवयी ऑटोमॅटिकली होतात आणि मग आपण या जी बाकरवडी चांगली बनते त्या पद्धतीनं आपण रोजच चांगल्या गोष्टी करायला लागतो, कारण आपल्याकडं ऑटोमॅटिकली आपल्याला तेवढंच माहिती असतं, तेवढ्या वेळात तेवढी गोष्ट करायची.
आणि त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट असते टाईम मॅनेजमेंट. शिस्त आली, क्लॅरिटी आली, शिस्त आली, आता टाईम मॅनेजमेंट, वेळेचे व्यवस्थापन. वेळ कसा मॅनेज करायचा आहे आपल्याला. आठवड्याचे जे काय आठवड्यामधले तास आहेत त्यातले दिवसाचे तास, आता दिवसावर आलो आपण. सगळ्यात आधी क्लॅरिटीच्या वेळेस आपण 5 वर्षांचा विचार केला. शिस्तीच्या वेळेस आपण ते 5 वर्षाचे डिवाइड करत 260 आठवड्यांवर आलोय आणि ती शिस्त आपण हे केली. आता दिवसावर आलोय. दिवसाचा वेळ कसा मॅनेज करायचा, 24 तास कसे मॅनेज करायचे, किती वेळाची झोप आपल्याला माहिती आहे, ती झोपेचा वेळ काढून टाकला, बाकी आवरण्याचा वेळ काढून टाकला, आता उरलेल्या वेळात आपण काय काय करायचंय हे आपल्याला ठरवून घ्यायला लागेल. मग ते ठरवून घेण्यासाठी पुन्हा 3 टप्प्याचा आपण विचार करायला लागेल की जी कामं आपण बाहेरच्या लोकांकडून करवून घेऊ शकतो, आपल्या सहकाऱ्यांकडून करवून घेऊ शकतो, आपल्या टीम मेंबर्सकडून करवून घेऊ शकतो, त्या गोष्टी बाहेरच्या लोकांकडून करवून घ्यायच्या. आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला 2 हात असतात, 2 डोळे असतात, 2 कान असतात, एक मेंदू काम करत असतो. जेव्हा आपल्याबरोबर दुसरा माणूस येतो तेव्हा आपले 4 हात होतात, 4 डोळे होतात, 2 मेंदू काम करायला लागतात. पण त्यात जो मेंदू थिंकिंग ब्रेन आहे हा आपलाच ठेवायचा, इन्स्ट्रक्शन्स आपलाच मेंदूतील, सर्व्हर आपला असेल, ते लोक फक्त नोट्स म्हणून काम करतील. टीम्सकडून काम करून घ्यायचं. मला जेव्हा एखादी फिल्म बनवायची असते, पूर्वी मी करायचो तसं की फिल्म बनवायची, मीच रायटर आहे, मीच डिरेक्टर आहे, एडिटला मीच बसतो, ॲनिमेशन मीच करतो, कारण मला ते भारी पाहिजे, परफेक्ट पाहिजे. प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रात तज्ज्ञ असतो, आपल्याला त्यांच्यावर विश्वास टाकायला पाहिजे. सुरुवातीला एडिटरवर विश्वास नव्हता माझा, मग एडिटरनी दाखवायला चालू केलं त्याचं काम, म्हणजे अशा पण गोष्टी दाखवल्या मला की ज्या मला माहीत नव्हत्या त्या त्यांनी दाखवल्या. मग मी म्हटलं येस, माझी चूक आहे, मी एडिटरकडनं एडिट करून घेतो. कॅमेरामन तर ऑफकोर्स DOP त्याचं काम करत असतो, सेटवर प्रत्येकजण आपापलं काम त्याला माहिती असतं आणि करत असतो, म्हणून ती फिल्म पूर्ण होते. मीच एकटा करतो म्हटलं तर काही होणार नाही. त्याच्यामुळं ज्या गोष्टी, जी कामं ज्यांच्याकडून करून घेऊ शकतो त्या गोष्टींचं ऑलरेडी आउटसोर्स करून टाकायच्या. जी सेवा मला 100 रुपयात मिळते आणि माझ्या तासाची किंमत 1000 रुपये आहे, तर मी तासभराचे 2 तास त्या कामात घातले तर माझे 2000 रुपये वाया जातील. वेरॅज 100 रुपयात मला ती गोष्ट मिळते, मी ती विकत घेतली. इतकं सोपं ठेवायचं त्याच्यात. त्याच्यानंतर जी कामं आता उरतात, अलोकेशन, जी कामं उरतात बाकीच्यांना देऊन आपल्याकडे करण्यासाठी जी आपणच करायची आहेत, त्या कामांचं आपल्याला नियोजन करायचं आहे. मग कुठल्या वेळी काय काम करायचं, इथपासून ते आपला वेळ वाया कुठं जाणार आहे. एखाद्याला भेटायला आपण निघालो, ट्रॅव्हल टाईम, ट्रॅफिक असू शकतं, मग आपण ड्राईव्ह करायला जायचं आहे का, मग आपण तेवढा वेळ वाया घालवायचा आहे का? आपल्याला त्या वेळात काहीच करता येत नाही कारण आपण ड्राईव्ह करत असतो. पब्लिक ट्रान्सपोर्ट घेणं शक्य आहे का? चांगलं आहे का पब्लिक ट्रान्सपोर्ट, ज्यात आपण बसून काम करू शकतो, मेल्स चेक करू शकतो, कोणाशी बोलू शकतो, एखादी मीटिंगही करू शकतो ऑनलाईन तेवढ्या वेळात. ते करणं शक्य असेल तर ते करायचं. ड्रायव्हर घ्यायचा आहे का? ड्रायव्हर घेऊन आपण तिथं गेलो तर पार्किंग आपल्याला शोधायला लागणार नाही, पार्किंग तो शोधेल. मध्ये कुठं थांबायचं असलं तर तो थांबेल. ट्रॅफिकमध्ये आपण अडकलो आणि आपल्याला माहिती आहे की आपलं कामाचं ठिकाण फक्त 10 मिनिटावर आहे, त्याला सांगितलं गाडी घेऊन ये, तू जेव्हा मोकळा होशील तेव्हा हो, मी 10 मिनिटात चालत जातो तिथं.
इतक्या गोष्टीपर्यंत मायन्यूट डिटेलिंग करून आपण ते ठरवून घ्यायला पाहिजे की वेळ आपण कशा कशा पद्धतीनं मॅनेज करणार आहे. आणि त्याच्यात बफर टाईम पण ठेवायला पाहिजे दोन कामांच्यामध्ये, कारण एखादं काम लांबू शकतं. मग ते लांबणारं काम असेल तर त्याला आपण दुसऱ्या कामावर परिणाम न होऊ देण्यासाठी तो बफर टाईम ठेवायला लागेल आणि मग कामं मॅनेज होतात. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे टाईम मॅनेजमेंटमधली, ती म्हणजे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजीचा आपण कसा उपयोग करतो, तंत्रज्ञानाचा आपण कसा उपयोग करतो. आमच्या एडिटिंगमधलीच गोष्ट आहे की जेव्हा आम्हाला ऑडिओ मॅनेज करायचा असायचा, म्हणजे मी बोलतोय आणि माझ्या बॅकग्राऊंडला एक म्युझिक चालू आहे. म्युझिक इतकंही लाऊड नको की माझ्या बोलणं ओव्हरपॉवर करेल, तुम्हाला ऐकूच येणार नाही, पण इतकंही कमी नको की त्यातला तो फीलच घालवून टाकेल. मग आम्हाला मॅन्युअली प्रत्येक पार्ट ऐकत ऐकत म्युझिक कमी जास्त करायला लागायचं, कारण काही वेळा मी पॉजेस घेतोय, तर ह्या पॉजच्या काळात म्युझिक अप पाहिजे, पॉज नसेल तेव्हा म्युझिक डाऊन पाहिजे. हे आम्हाला मॅन्युअली करायला लागायचं. त्या प्रोसेसमध्ये 5 मिनिटाच्या व्हिडिओसाठी जवळजवळ तासभर जायचा. आता AIमुळं ती गोष्ट ऑटोमॅटिकली होते, 5 मिनिटात ते होतं. आम्हाला फक्त एकदा ऐकून घ्यायला लागतं आणि जिथं गरज आहे तेवढंच अप किंवा डाऊन करायला लागतं. इतकं सोपं झालंय. पूर्वी नॉईज कॅन्सलेशनसाठी स्टुडिओमध्ये नेऊन तो नॉईज कॅन्सल करायला लागायचा, म्हणजे एक तर ते शक्यच नसायचं की बाहेरच्या नॉईजमध्ये आम्ही काम करायचो. आता हे सगळं शक्य झालंय, कारण AI तेवढंच सॅम्पल कॅप्चर करतं आणि नॉईज डिलीट करतं. तर अशा खूप गोष्टी आहेत जिथं तंत्रज्ञानाची मदत घेऊन आपला वेळ वाचतोय. ChatGPTवरून समजा मला काही रिसर्चचा पार्ट आहे आणि मी तो गुगलमध्ये सगळं सर्च करत बसेन, त्यापेक्षा मी ChatGPTला सांगितलं की मला एवढे मुद्दे काढून दे. ChatGPT मला तेवढे मुद्दे काढून देते. त्याच्यामधले 30% चांगले आहेत, 70% वाया आहेत, हरकत नाही, पण ते 30% शोधण्यासाठी मला 2 तास वाया गेले असते माझे, ते मला 5 मिनिटात मिळाले. माझा रिसर्च पूर्ण झाला, आता फक्त मला लिहायचा वेळ मला द्यायचा आहे. मी तंत्रज्ञानाचा वापर अशा पद्धतीनं करायला चालू केला आहे. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपला वेळ वाचतो आणि जे काम आपण कदाचित पुढे जाऊन जे यश 5 वर्षांनी मिळणार आहे ते कदाचित 4 वर्षात मिळेल, हू नोज. त्याच्यामुळं आपल्याला टाईम मॅनेजमेंटचा विचार करताना या 3 गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आणि मग ही सिस्टीम आपण आपल्या आयुष्यात राबवायला चालू केली की कुठल्याही पद्धतीनं आपल्याला कोणीही आपलं यश मिळवण्यासाठी रोखू शकत नाही. त्यामुळं प्लीज ट्राय करा या गोष्टी करण्याचा. पाहिजे तर परत एकदा बघा, बघून व्यवस्थित याची माहिती घ्या. तुम्हाला वाटत असेल काय की कुठं अडचण येत असेल मला विचारा, मी तुम्हाला सांगेन त्याच्यामध्ये काय करायचं आहे. आणि या पद्धतीने यशाचा आपला सिस्टीम बनवून घ्या आणि जस्ट do it.